Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. वाळवा, आष्टा आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. वाळवा तालुक्यातील बहे गावात एक तरुण कृष्णा नदीत वाहून गेलाय. आई आणि दोन भावांसोबत कपडे धुण्यासाठी नदीवर गेल्यानंतर ही दुर्दैवी घटना घडली आहे. अजय संदीप जावळे असे या वाहून गेलेल्या तरुणाचे नाव आहे. या घटनेनंतर आपत्कालीन यंत्रणेकडून युद्ध पातळीवर शोध मोहीम सुरू झाली आहे. मात्र या तरुणाचा शोध घेण्यात अद्याप यंत्रणेला यश आले नसल्याचे दिसून येत आहे. सांगली जिल्ह्यातील ईश्वरपूर जवळ बहे तालुका वाळवा येथील कृष्णा नदीच्या काठावर कपडे धुत असताना अजय संदीप जावळे हा 21 वर्षाचा तरुण पाण्याच्या जोरदार प्रवाहात वाहून गेला. ही घटना शनिवारी दुपारी 1च्या सुमारास घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अजय जावळे हा तरुण आपली आई कांता जावळे आणि दोन भावांसह कृष्णा नदीच्या काठावर बहे येथे कपडे धुत होता. यावेळी कपडे धुतल्यानंतर अजय नदीच्या काठावर बसला असताना अचानक त्याचा तोल जाऊन तो थेट नदीच्या पाण्यात कोसळला. अजय जावळे हा तरुण पाण्यात पडल्यानंतर पोहत किनाऱ्याकडे येण्याचा प्रयत्न करत होता. मात्र पाण्याचा प्रवाह अत्यंत जोरदार असल्याने काही क्षणातच तो पाण्यात बुडाला. यावेळी आई आणि दोन भावांनी आरडाओरडा केल्यानंतर काही स्थानिक तरुणांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. अजयला वाचवण्यासाठी चादर फेकून मदत करण्याचा प्रयत्नही करण्यात आला, परंतु नदीतील पाण्याचा वेग जास्त असल्यामुळे काही क्षणातच अजय सर्वांसमोर वाहून गेला. या घटनेची माहिती मिळताच ईश्वरपूर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत आपत्कालीन यंत्रणेकडून बोट मागवून शोध मोहीम सुरू केली.
रात्री उशिरापर्यंत प्रयत्न करून सुद्धा अजय जावळे याचा शोध लागत नव्हता. त्यामुळे रात्री अंधार पडल्याने शोध मोहीम थांबवण्यात आली. रविवार सकाळपासून अजय जावळे याचा शोध घेण्यासाठी यंत्रणा गतिमान झाली आहे. अजय जावळे हा ईश्वरपूर येथील महादेवनगरमधील कृष्णा अपार्टमेंटमध्ये आपल्या आई व भावांसोबत राहत होता. तो मजुरी आणि हमालीचे काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. अजय सुखरूप सापडावा यासाठी शासकीय यंत्रणेबरोबरच परिसरातील शेकडो तरुण देखील या शोध मोहिमेत सहभागी झाल्याचे दिसून येत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.